दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना योग्य दरानं आणि वेळेत खतं बियाणं उपलब्ध करून देण्यासाठी कृषी विभागानं दक्ष राहावं. तसंच खते बियाणे विक्रेत्यांनी शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची लिंकिंग न करता खते बियाणे उपलब्ध करून दिली पाहिजेत. लिंकिंग करणाऱ्या संबंधित विक्रेत्यांवर प्रशासनाकडून तात्काळ गुन्हे दाखल करावेत, असे निर्देश ग्रामविकास पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले. सोलापुरातील नियोजन भवन येथील सभागृहामध्ये आयोजित टंचाई आढावा बैठकीमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार ओमराजे निंबाळकर, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, आमदार सुभाष देशमुख, देवेंद्र कोठे, समाधान आवताडे, सचिन कल्याण शेट्टी, राजू खरे, अभिजित पाटील, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, नारायण पाटील, उत्तम जानकर, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निराळी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे राज्य संचालक विनायक दीक्षित, जिल्हा फर्टिलायझेशन असोसिएशनचे अध्यक्ष बालाजी चौगुले यांच्यासह सर्व उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.